राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
Gohatya करणाऱ्यांकडून गोरक्षकांच्यावर पोलिसांच्या समोर हल्ला. महाड तालुक्यातील इसाने कांबळे येथील घटना. इसाने कांबळे गावात गोवंश हत्या करणाऱ्यांना गोरक्षकांनी रंगेहात पकडले. महाड तालुक्यातील इसाने कांबळे गावात गोवंश हत्या झाल्याचे पाहायला मिळत आहे. गोरक्षक सागर साळुंके, दिनेश दरेकर, जयेश जगताप, सुमित दरेकर पोलादपूर या गोरक्षकांना इसाने कांबळे गावात गोवंश हत्या होणार आहे अशी माहिती मिळताच पोलिसांच्या मदतीने गोरक्षक इसाने कांबळे गावात पोहोचले आणि गोवंश हत्या झालेल्या ठिकाणी असलेल्या संशयित 5 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. मात्र त्या ठिकाणी जमलेल्या मुस्लिम जमावाने पोलिसांसमोर गोरक्षकावर हल्ला केला. यामध्ये गोरक्षक दिनेश दरेकर जखमी झाले असून त्याला महाडचे रानाडे हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले आहे. या गोवंश हत्येमुळे महाड पोलादपूर तालुक्यात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात RCP दल तैनात करण्यात आले होते. मात्र काही वेळेनंतर वातावरण शांत झाल्याचे पाहायला मिळत आहे. या घटनेचा पुढील तपास महाड MIDC police स्टेशनचे API जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार करीत आहेत. Bureau report, Jhanjhavat news.
आज सकाळी साधारणपणे 9:15 वाजता एक माहिती मिळाली होती गोपनीय बातमीदारामार्फत, इसाने कांबळे या गावामध्ये एक गोवंश कापला जात आहे म्हणून. मी स्वतः आणि आमचे स्टाफ घटनास्थळी पोहोचलो होतो. आम्ही पंचनामा कारवाई करत असताना त्या ठिकाणी 3-4 गोरक्षक आले आणि त्यामुळं त्या ठिकाणी असणारे कसाई आणि गोरक्षक यांच्यामध्ये मारामारी झाली. लाथाबुक्क्यांनी मारहाणीमध्ये एक गोरक्षक जखमी आहे. सध्या तो उपचार घेत आहे आणि त्याची प्रकृती चांगली आहे. आतापर्यंत आम्ही 5 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. या गुन्ह्यामध्ये 12 ते 15 आरोपी आहेत. घटनास्थळावरून काही वाहनं, मोबाईल, गुन्ह्यामध्ये वापरलेली चारचाकी गाडी जप्त केलेली आहे. तालुका पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून आम्ही आवश्यक ते सॅम्पल तपासणीसाठी कलेक्ट करून घेतलेले आहेत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
काय झालं नेमकं, कशासाठी?
तर ईसाने कांबळेमधून माहिती होती की एक गोवंश कत्तल होणार आहे, म्हणजे त्यांची कुर्बानी होणार आहे. त्यासाठी आम्ही प्रॉपर पोलिसांच्या समवेत तिथं पोहोचलो. रेड जे काय कारवाई होती ती पोलीस कारवाई व्यवस्थित चालू होती. अचानक 2 ते 4 मिनिटात तिथं मॉब त्यांचा जमा झाला. आमच्या गाड्यांच्या चाव्या काढल्या आणि त्यांनी डायरेक्ट चार्ज चालू केला. पोलिसांच्या समवेत पोलिसांवरती पण त्यांनी धक्काबुक्की केली आणि मारझोड त्यांनी चालू केली.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.